राष्ट्रवादी काँग्रेसचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पटेल प्रफुल्ल पटेल प्रफुल्ल पटेल प्रफुल्ल पटेल राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस अरे, राष्ट्रवादी काँग्रेसचं करायचं काय?
हाय हाय. हाय हाय. हाय हाय. हाय हाय. हाय हाय. हाय हाय. खाली डोकं वर पाय.
जिरेटोप घालणं हेच मुळात चुकीचं आहे. छत्रपतींचा जिरेटोप तुम्ही कुणालाही घालू शकत नाही, त्याला एक प्रचंड मोठी गरिमा आहे. आणि तुम्ही राजकीय रणधुमाळीमध्ये तुम्हाला काहीतरी मिळवायचंय म्हणून तुम्ही ते केलंय, म्हणून महाराष्ट्रातले तमाम शिवप्रेमी या बाबतीत अत्यंत संतप्त आहेत. प्रफुल्ल पटेलांनी चूक करणार नाही इतकं म्हणलंय. आमची संभाजी ब्रिगेडची मागणी आहे, प्रफुल्ल पटेलांनी महाराष्ट्रासमोर येऊन महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे, अन्यथा संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही.
ज्या पक्षाचा नेताच बोलताना चुका करतो आणि नंतर आत्मक्लेश करतो किंवा माफी मागून रिकामा होतो, त्या पक्षाचा कुठलाही पदाधिकारी किंवा एखादा नेता कार्यकर्ता सुद्धा चुका करतो, पण त्यांचा नेता मात्र एक चकार शब्द बोलत नाही. आणि अशा लोकांना जाणीवपूर्वक राजमान्यता मिळते, समाजमान्यता मिळते, ही कशासाठी? खरं तर मी चर्चा करतोय प्रफुल्ल पटेल, जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटलेल्या त्या अजित पवार गटाचे नेते आहेत आणि ज्यांनी छत्रपती शिवरायांच्या जिरेटोपाचा अर्थात शिवरायांचा सुद्धा अवमान करण्याचा प्रयत्न केला. एका बाजूला या देशासाठी प्रधानमंत्री आणि त्यांचं ते पद महत्वाचं आहे आणि दुसऱ्या बाजूला तमाम शिवप्रेमी आणि शिवरायांची अस्मिता किंवा मावळ्यांची शिवरायांप्रती असलेली निष्ठा, श्रद्धा ही सुद्धा तेवढीच महत्वाची आहे. परंतु याच प्रफुल्ल पटेलांनी म्हणजे छत्रपतींसोबत मोदी साहेबांची बरोबर केली का मोदी आणि छत्रपती हे एकच असण्याचं दाखवण्याचा जो केविलवाना प्रयत्न असावा, शिवप्रेमी प्रचंड संतापले. मला प्रश्न हाच पडला की महाराष्ट्रभर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आपण याच्यावर आक्षेप घेतला, महाराष्ट्रातला तमाम शिवप्रेमी सध्या म्हणजे पेटलेला आहे. असं असताना सुद्धा अजितदादा पवार हे चकार शब्द काढत नाहीत, प्रफुल्ल पटेलांनी चूक केली हे मान्य करायला तयार नाहीत आणि सगळ्यात महत्वाचं प्रफुल्ल पटेल महाराष्ट्राची माफी मागायला तयार नाहीत. ते फार तर म्हणतात की यापुढे चुका आम्ही टाळू, होऊ देणार नाही. याचा अर्थ स्वतःच्या पदरात मंत्रीपद पाडून घेण्यासाठी जर प्रफुल्ल पटेल बनियागिरी करत असतील आणि एक गुजराती दुसऱ्या गुजरात्याला जर सन्मान करणार असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप कधी घालावा? तर जर तुम्ही छत्रपती शिवरायांचा संपूर्ण पेहराव पोशाख परिधान केला असेल तर. कलाकार मंडळी घालतातच की. बघा, आम्ही जर आत्ता विरोध नाही केला आणि बोललो नाही तर जसं लग्नामध्ये शिंदेशाही पगड्या घालून मावळेच चपाती वाढ, भात वाढ, वरण वाढ किंवा अक्षदा वाट इथपर्यंत मावळ्यांची वाईट अवस्था करून ठेवली होती. आम्हाला त्याच्यावर सुद्धा आक्षेप घ्यावा लागला. जेवढ्या काही इव्हेंट कंपन्या आहेत त्यांना आमचा सांगणं आहे, अजून कुठं सुरू असेल किंवा एखादा हॉटेल असताना बाहेर भालदार चोपदार म्हणून शिंदेशाही पगडीमध्ये मावळे उभे केले जातात. अरे त्या मावळ्यांनी रक्त सांडलं, हजारो मावळे धारातीर्थी पडले, तवा आपले राजे छत्रपती झाले आणि मग तो जिरेटोप घातला गेला. किंवा त्या शिंदेशाही पगडीला सुद्धा तितकंच प्रचंड महत्व आहे. तो जिरेटोप कुणाच्याही डोक्यावर घातला जात नाही. हे प्रफुल्ल पटेलांना न कळायला ते काय बालिश बुद्धीचे आहेत का? बर, ज्या पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आहेत त्याच पक्षाचे स्वयंभू राष्ट्रीय अध्यक्ष त्या गटाचे काहीच बोलत नाहीत, शांत बसतात. आणि महाराष्ट्रातल्या अजित पवार गटातल्या राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनो, नेत्यांनो, तुम्ही तुमच्या दादांच्या किंवा प्रफुल्ल पटेल साहेबांच्या आसपास फिरत असाल, तुमच्यातलं शिवप्रेम कुठे गेलं का? आता भाजप सोबत सलगी केली म्हणून तुम्ही आता शिवाजी महाराजांना विसरून गेले. तुम्हाला मान्य आहे का मोदी साहेबांना घातलेला जिरेटोप साध्या कपड्यामध्ये सध्या राजकीय रणधुमाळीमध्ये शिवरायांबद्दल तुम्हाला काहीच असतं नाही? तुम्ही प्रफुल्ल पटेल साहेबांना सांगू शकत नाही, बोलू शकत नाही, काय विरोध करायची तुमच्यात हिंमत नाही. अरे पदासाठी आणि काहीतरी फुटकळ मिळेल ह्या अपेक्षेने तुम्ही जर विरोध करणार नसाल, कमीत कमी माफी तरी मागायला लावा, अन्यथा शिवप्रेमी मग तुम्हाला सुद्धा तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं, तुमच्या संवेदना काय एवढ्या बोथट झाल्यात हा सुद्धा एक संशोधनाचा विषय. पण मला सगळ्यात वाईट एका गोष्टीचं वाटतं आणि आश्चर्य सुद्धा वाटतं, बहीण एखादी शब्द एखाद्या प्रचारामध्ये बोलली तर भाऊ लगेच प्रतिक्रिया देतो, ऍक्शन मोडवर असतो. दुसऱ्या बाजूला आपल्याच काकांनी काही टीका केली तर लगेच नेता एकदम कार्यतत्पर असतो, त्याचं नाव आहे अजितदादा पवार. तेच दादा आता काय बोलत नाहीत, चकार शब्द प्रफुल्ल पटेल साहेबांच्या वेळेबद्दल बोलत नाहीत. आता प्रफुल्ल पटेलांनी सुद्धा तिथं यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्मृतीस्थळावर जाऊन तुम्हाला आत्मक्लेश करायचा आहे का, किंवा तुमच्या नेत्याला कवा करायला लावणार का काय?
महाराष्ट्रातल्या तमाम सगळ्या जाती धर्माच्या लोकांना माझी विनंती आहे, तुमच्या माझ्यासाठी महापुरुष सर्वोच्च आहेत. आणि अजूनही सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज हे तुमच्या माझ्यासाठी आपल्यासाठी सर्वोच्च आहेत, त्यांच्यापेक्षा कुणीही मोठं नाही. शिवराय फुले शाहू आंबेडकर आपला श्वास आहे. आम्ही महापुरुष डोक्यावर नाही घेत, डोक्यात घेतो आणि त्यांच्या विचाराने काम करतो. जर त्यांच्या विचारांशी जरी कोण असं राजकीय गद्दारी करणार असेल तर आम्ही शांत बसणार नाही, हे तेवढंच लक्षात ठेवा. मला सगळ्यात महत्वाचा प्रश्न त्या गप्प बसणाऱ्या लोकांना विचारायचा आहे, अरे कमीत कमी तुम्ही बोलायला तरी शिका, भूमिका मांडायला तरी शिका. कुठल्या एका जातीची कुठलीच महापुरुष प्रायव्हेट लिमिटेड प्रॉपर्टी नाही, हे पण तेवढंच लक्षात ठेवा. पण आम्हाला भूमिकाच नाही, आम्हाला भावनाच नाही, आम्ही काही बोलणारच नाही, हे असं किती दिवस चालणार? दादा जर प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक विषयावर, प्रत्येक ठिकाणी भूमिका मांडत असतील तर अजित दादा आत्ता का गप्प आहेत, हा सुद्धा संशोधनाचा विषय मित्रांनो, साधी गोष्ट नाही. आणि प्रफुल्ल पटेल साहेबांना अजित दादा पवारांनी माफी मागायला लावलीच पाहिजे. लोकसभा तो झाकी है, विधानसभा अभी बाकी है. ज्यावेळेस तुम्ही परत मतात मागायला याल ना, सभा घ्याल ना, त्यावेळेस शिवरायांच्या मावळ्यांनी शिवनीती वापरून जर तुम्हाला एक सुद्धा जर तुमचा उमेदवार निवडून नाही दिला तर मग तुम्हाला बोलावं लागेल महाराष्ट्राशी. आणि आम्ही शांत नाही बसणार जोपर्यंत अजितदादा असतील किंवा प्रफुल्ल पटेल असतील स्वतः ह्या विषयावर बोलणार नाहीत तोपर्यंत आम्ही तुम्हाला प्रश्न विचारत राहू, हे तेवढंच महत्वाचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.